नमस्कार, आज आठ मे आणि आज आपण बघूया की आठ ते एकतीस मे दरम्यानचा हवामान अंदाज कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे या संदर्भात शक्यता, कारण की अकरा बारा तेरा या तारखेदरम्यान येणाऱ्या दिवसामध्ये चांगल्यापैकी जोरदार पावसाची शक्यता आहे. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण बघितलं तर बंगालचा उपसागर चांगल्यापैकी ॲक्टिव्ह आहे. त्यानंतर अरबी समुद्रामध्ये देखील चांगल्यापैकी ढगांची निर्मिती पश्चिमेपर्यंत आपल्याला होताना या ठिकाणी बघायला मिळत आहे आणि याचाच फायदा आपल्याला मान्सूनवर खास करून मिळणार आहे. जसं जसं अरबी समुद्र सक्रिय होईल तर बाष्पाचा पुरवठा अरबी समुद्राकडून महाराष्ट्राकडे वाढण्याची शक्यता आहे. आणि आपण एकोणतीस नोव्हेंबरलाच या संदर्भाची माहिती दिलेली होती की यावर्षी अरबी समुद्र चांगल्यापैकी सक्रिय होईल आणि मान्सून देखील जोरदार बसेल. खास करून महाराष्ट्राच्या पश्चिम विभागा विभागामध्ये आणि मराठवाड्यात चांगला पाऊस असेल. तर जवळपास उद्यापासून एक हवेची चक्राकार याच ठिकाणी निर्माण होण्याचा अंदाज आहे आणि अकरा तारखेपासून त्याची तीव्रता वाढून काहीचा बाष्पाचा पुरवठा दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा दक्षिण पूर्वेकडून उत्तरेकडे होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपल्याला वातावरणात देखील स्थानिक ठिकाणी वारे बदलताना दिसतील आणि बाष्पाचा पुरवठा वाढल्यामुळे नक्कीच जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जवळपास सिंधुदुर्ग, कोल्हापूरपासून ते सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती ते मध्य प्रदेशचा पूर्व विभाग किंवा विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये अशा प्रकारे एक हवेचे जोडक्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज आहे. आणि यामुळे जे असेल तर जवळपास आजपासूनच आपल्याला अकोला, वाशिम, अमरावती, त्या त्यानंतर यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी जे असेल तर विजांसहित गडगडाटी आणि जोरदार पाऊस, त्यासोबत गारपिटीची देखील या ठिकाणी शक्यता असणार आहे. आणि हे वातावरण जे असेल तर जवळपास अकरा तारखेपासून याची तीव्रता वाढत जाईल. विदर्भामध्ये देखील चांगल्यापैकी तीव्र वातावरण असेल. हळूहळू हे वातावरण पश्चिमेकडे सरकत जाईल, म्हणजेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये या वातावरणाचा खास करून प्रभाव जाणवणार आहे. आणि अकरा तारखेपासून जे असेल तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात याचा जोर वाढेल. त्यासोबतच जे काहीसे उत्तरेकडचे कोरडे वारे आहेत हे देखील या ठिकाणी पोहोचण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी गारपिटीची शक्यता, त्यासोबत नाशिक, अहमदनगर आणि जळगावमध्ये देखील गारपीट होण्याचा अंदाज आहे. आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत देखील गारपिटीची शक्यता तीव्र या ठिकाणी बनत असे बनणार आहे आणि जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळेल. खास करून अकरा बारा तेरा चौदापर्यंत कोल्हापूर, सांगली, त्यासोबत सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, नांदेड आणि पश्चिमेकडील विदर्भ, जळगाव, त्यासोबत नाशिक या संपूर्ण ठिकाणी रत्नागिरी, रायगड जो असेल तर काही प्रमाणामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तर अशा प्रकारची एकंदरीत स्थिती चौदा तारखेपर्यंत असेल आणि उत्तरेकडे देखील पाऊस काय प्रमाणात असेल, परंतु या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाऊस असणार आहे, सार्वत्रिक शक्यता या ठिकाणी नाही.
आणि पंधरा तारखेपासून जे असेल तर उन्हाचा चटका उत्तरेकडे हा वाढू लागेल आणि पाऊस जो असेल तर याचमुळे काही प्रमाणात स्थानिक वातावरणातील पाऊस निर्माण होतो. अशा प्रकारची स्थिती आपल्याला पुणे, सातारा, सांगली, अहमदनगर, कोल्हापूर, त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड या संपूर्ण ठिकाणी बघायला मिळेल. आणि पाऊस जो असेल तर पंधरा, सोळा, सतरापर्यंत असेल आणि उन्हाचा चटका देखील आपल्याला जाणवेल. आणि त्यानंतर अठरा तारखेपासून पुन्हा पावसाची तीव्रता वाढेल आणि ही पावसाची तीव्रता आपल्याला किनारपट्टीपासून ते पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि मराठवाड्यातील राहिलेले भाग, पश्चिम विदर्भ, उत्तरेकडील महाराष्ट्र या संपूर्ण ठिकाणी तीव्रता याची खास करून आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि पुन्हा अठरा तारखेपासून जो पाऊस असेल तर चो पंचवीस पंचवीस सव्वीसपर्यंत चालण्याची शक्यता आहे. आणि हा देखील पाऊस खास करून मध्य महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये जोरदार पडण्याची या ठिकाणी शक्यता असेल. किंबहुना मुसळधार पावसाच्या नोंदी जशा अकरा, बारा, तेरा, चौदापर्यंत बघायला मिळेल, तसेच आपल्याला अठरा तारखेनंतर देखील पश्चिमेकडील महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. त्यासोबत विदर्भ विभागामध्ये देखील पावसाची शक्यता असेल, परंतु ही तीव्रता थोडीशी कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु या ठिकाणी जो बदल असेल तो नक्की आपल्याला कळवण्यात येईल. आणि त्यानंतर पुन्हा पंचवीस तारखेनंतर काहीसा पाऊस कमी होण्याची शक्यता आहे आणि एकोणतीस तारखेपासून पुन्हा पावसाचा जोर वाढेल आणि हा पाऊस जो मुख्यत्वे असेल तर किनारपट्टीपासून ते कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, त्यासोबत चित्र आपलं अहमदनगर आणि पुणे या संपूर्ण ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि हा पाऊस जवळपास आठ जूनपर्यंत म्हणजे एकोणतीस मे पासून ते आठ जूनपर्यंत या ठिकाणी पावसाचं चांगल्यापैकी वातावरण राहील आणि या ठिकाणी पाऊस देखील काही प्रमाणामध्ये जोरदार पडण्याची शक्यता असेल. आणि बाकी जो विभाग असेल तर या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपामध्ये पावसाची आपल्याला एकोणतीस मे नंतर नोंदी ह्या बघायला मिळणार आहे. तर नंतर जो बदल असेल एक जून किंवा एकोणतीस मे नंतरचा तो देखील थोड्या प्रमाणामध्ये असल्या असल्यानंतर आपण तुम्हाला कळवू. आणि जर अशी स्थिती असेल तर यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा बदल करणार नाही आणि आपण देतानाच अंदाज तुम्हाला अभ्यासू हा देत असतो. अशाच प्रकारचे अंदाज आणि माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.